ज्या देवाची लीला आहे. अरे जिथे खाण्यासाठी दात आहेत तिथे चणे नाहीत आणि जिथे चणे आहेत तिथे दात नाहीत. भगवान हेच तर करतो, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. भगवंताची हीच तर लीला आहे माई बाप, सर्वच एकाला देत नाहीत, कुठेतरी कमी ठेवतो. धन दिलं अक्कल देत नाही, अक्कल दिली धनामध्ये दरिद्रता ठेवतो, धन नाही. कधी कधी बघा धन असून ते वापरावं कसं हे कळत नाही, ढाब्यावर घालतो. धन भरपूर आहे, धनी भरपूर आहे, नको नको ते कामं करतो, पण इकडे नाही येणार. अशा एवढ्या उत्साहामध्ये उत्सवामध्ये नाही येणार, इथे धन खर्च नाही करणार. अरे इथे खर्च केलेलं धन आमचं सदमार्गी लागलंय आणि ढाब्यावरती जाऊन मित्राला पार्टी दिलं, मित्राला पार्टी देऊन ते बिल भरलेलं आमचं धन व्यर्थ गेलं. मेरे नाथ, इथे खर्च केलेलं, माझं वाक्य हृदयावरती नोट करा, इथे जेवढं खर्च कराल, इथे जेवढं दान द्याल आमच्या समितीला, इथे जेवढं दान कराल त्यापेक्षा 10 हाताने माझा भगवान तुम्हाला देईल, 10 पटीने वाढेल. इथे जर आम्ही दान केलं ना 10 पटीने वाढेल, नको तिथं खर्च केला आहे ते बी जाईल. इथे वाढतं हो. दशमस्कंदामध्ये आपण पाहणार आहोत, नंद बाबा धन वाटतात, जेवढं वाटतात त्याच्यापेक्षा 1000 पटीने वाढतं. का? माझा जगाचा बाप तिथे आलाय, काय कमी राहणार आहे? इथे देणारा माझा साई आहे, साईंचे माझ्या भक्त बघा, माझ्या बाबाचे भक्त बघा, कोट्याधीश आहेत, ते देतात, सांगत नाहीत, गुप्त दान, लाखो रुपये तिथे दान करतात, सांगत सुद्धा नाहीत. म्हणून ऐका, भगवंताची हीच लीला आहे मायबाप, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, सर्व आहे हो, पण खाणारा कोणी नाही. खायला भरपूर आहे, खाणारा कोणी नाही, खायला काहीच नाही, तिथे रांग लागली. अरे झोपडपट्टीमध्ये जागा नाही, झोपायला जागा नाही, एका आडोंगावरती झोपतात, एवढं सगर दाटी वाटीने झोपतात, एकाच रूममध्ये 10-12 लोक राहतात. इथे या बंगल्यामध्ये 10 रूम आहेत, पण राहण्यासाठी दोघेच विठोबा रखुमाई आहेत. ही भगवंताची लीला आहे. मेरे नाथ, त्याची लीला आम्हाला नाही कळणार. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. तसं आत्मदेवाकडे सर्व काही आहे हो, पण पुत्र नाही, आत्मदेव दुखी आहे. मी फक्त स्पर्श करून या कथेला पुढे जाणार आहे. आत्मदेवाला पुत्र नाही, आत्मदेव दुखी आहेत. एवढंच काय, दारामधली तुळशी सुद्धा हिरवी राहत नाही. मेरे नाथ, दारामधली तुळशी हिरवी राहत नाही, नवल नाही, गाई सुद्धा वांज आहे. आत्मदेवाला सर्व लोक नाव ठेवतात, आत्मदेवाला नाव ठेवतात, आत्मदेवाचं मनोबल तुटलं जातं. आत्मदेव म्हणतात, अरे मी निपुत्रिक आहे, मला लोक नाव ठेवतात, असं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. बरीचशी लोक लोकांना कंटाळून फासावरती जातात. ए पोरांनो, तुम्हाला सांगेल, ऐका, तुम्हाला एक वाक्य बोलतोय. बरेचसे विद्यार्थी जिद्दी असतात, बरेचसे विद्यार्थी जिद्दी असतात, शिक्षण घेणारी पोरं जिद्दी असतात. माझ्या मित्रांनो, एक वाक्य ऐका, अभ्यास करण्याला फार महत्त्व नाही रे. काही काही लोक, काही काही मुलं दिवसभर अभ्यास करतात, रात्रभर अभ्यास करतात, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते सर्व डोक्यातनं जातं, त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. अभ्यास 2च तास करा, पण ज्यावेळेस अभ्यास करता ना, वाक्य व्यवस्थित ऐका, ज्यावेळेस आम्ही अभ्यासाला बसतो ना, अरे ज्यावेळेस आम्ही अभ्यासाला बसतो सकाळी 4 ते 6 या दोन वेळेमध्येच, या 2च तासामध्ये अभ्यास करा, पण तो असा करा, असा करा, असा करा. अरे त्या 2 तासामध्ये साक्षात देव जरी आला तरी त्या देवाला सुद्धा प्रतिउत्तर मिळालं नाही पाहिजे. असा अभ्यास करा, असा अभ्यास करा. देव जरी समोर आला तरी त्याला धुडकावलं पाहिजे, देव जरी समोर आला तरी त्याला ओळखलं नाही पाहिजे. अरे मोबाईल बाकी ह्या ह्या गोष्टी तर बाजूला ठेवा, पण साक्षात देव जरी समोर आला ना त्याला सुद्धा ओळख देऊ नका. अभ्यासामध्ये एवढं मन ठेवा, तेव्हा तुम्ही कुठेतरी मोठे व्हाल रे. मला अब्दुल कलामजींचं एक वाक्य आठवतं, मी वाचलंय कुठेतरी. अब्दुल कलामजींना कोण्यातरी मीडियावाल्यांनी प्रश्न केला, सर जी आपने शादी क्यों नहीं की, शादी क्यों नहीं की? अब्दुल कलामजींचं पूर्व राष्ट्रपती आपले अब्दुल कलामजी, त्यांना वाक्य ज्यावेळेस प्रश्न विचारला तुम्ही लग्न का नाही केलं, त्यावेळेस त्यांचं वाक्य फार गोड होतं, उत्तर फार गोड होतं. ते बोलले, अरे भाई अभ्यासामध्ये मी एवढा बिझी झालोय, अभ्यास करण्यामध्ये मी एवढा बिझी झालो, अभ्यास करण्यामध्ये, अभ्यास करता करता माझ्या लग्नाचं वय केव्हा निघून गेलं ते मला कळालंच नाही. अरे अभ्यास करता करता मी म्हातारा झालो, लग्न करायचंच विसरलो, म्हणून लग्न केलं नाही. याला म्हणतात अभ्यास. पोरांनो, असा अभ्यास करा. आणि आता वाक्य ऐका, आपण अभ्यास करून नापास झालो ना, कित्येक पोरांचं मनोबल तुटतं. मला हे सांगायचं होतं तुम्हाला, मनोबल तुटू देऊ नका. बरेचसे पोरं नापास घेतली म्हणजे कित्येक ठिकाणी माझ्याकडे तक्रारी येतात, कित्येक ठिकाणी आम्ही न्यूज बघतो, एका पोराने नापास झाला म्हणून बाप मारेल आता. अरे नापास झालं आता माझा बाप मारेल, मला मार्क कमी आले, मी नापासच झालो, आता माझा बाप मला जिवंत ठेवणार नाही, काय तोंड दाखवू माझ्या बापाला. म्हणून पोरग रूममध्ये गेलं, फॅनला त्याने दोर बांधला आणि गळफास घेऊन जागीच गेलं.
बाप दिसायला जरी क्रूर असेल रे, चेहऱ्यावर जरी त्याने रागाने तुमच्याकडे बघितलं, चेहरा जरी त्याचा रागीट असेल, पण अंतःकरण बघा रे, अंतःकरण बघा त्याचा किती कोमळ आहे. पोरांनो, बापाने दोन थापडा मारल्या म्हणून दुःखी होऊ नका रे. अरे त्याने दोन आम्हाला चापटा मारल्या, दोन थोबाडीत दिल्या, त्याच्या दोन थोबाडीचा अर्थ एक आहे. अरे आता त्याचा मारण्याचा अर्थ एक आहे. अरे मी मारतोय असा जगाचा मार खाऊ नकोस माझ्या राजा, सशक्त बन, शिक, मोठा हो. त्याच्या पाठीमागे चांगलाच उद्देश आहे ना. म्हणून नाराज नाही व्हायचं पोरांनो, कधीच नाराज नाही व्हायचं. आणि बापावर तर अजिबात नाराज नाही व्हायचं, बिलकुल नाही. आमचे पिताश्री जरी रागावले ना तरी लेकराचं हितच पाहत असतात. माझा जाता जाता कथेत ना हा तुम्हाला संदेश आहे, कधी नापास झाला तर हार मानू नका, प्रयत्न करत राहा, नक्की यशस्वी व्हाल. प्रेमाने बोला राधे राधे. आणि तुम्हालाही माझी एक विनंती आहे, पोरांना खूप काही सांगायचं असतं. शाळेतनं आल्यानंतर पोरांना खूप काही आपल्या आई बाबाला सांगायचं असतं, पण ते पोरगं आपल्या आई बाबाला घाबरतं. खूप गप्पा माराव्याशा वाटतात, पण ते घाबरतं का? शाळेतनं आल्यानंतर पोराला खूप बोलावंसं वाटतं, पण ते पोरगं का घाबरतं? याला दोषी आपणच आहोत. एखाद्या वेळेस त्याला जर मार्क कमी आले ना, त्याला रागवू नका, त्याला जवळ घ्या, प्रेमाने पाठीवरून हात फिरवा, प्रेमाने सांगा, बाळा तुझे बाबा एवढे कष्ट करतात रे, कोणासाठी? तुझ्यासाठी. बाळा या टेस्टला मार्क कमी आले, हरकत नाही बाळा, काही अडचण नाही, आता कमी आले पण पुढच्या वेळेला जास्त मार्क पाड, आता जिद्दीने अभ्यास कर आणि जा बाबाला दाखव, बाबा काही म्हणणार नाही. बाबाने सुद्धा आपल्या लेकराला जवळ येऊन सांगावं, बाळा काही काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी लाख प्रयत्न करेल, पण माझं लेकरू शिकलं पाहिजे. आता मार्क कमी आले तरी चालतात, पुढच्या वेळेस जास्त पाड. एक वाक्य ऐका, एवढं जर लेकराला प्रेमाने सांभाळलं ना, माझ्याकडनं लिहून घ्या, ते पोरगं आयुष्यात कधी वापस फिरणार नाही, कधीच फिरणार नाही. आमचा बाप मार्क कमी आले पाहिल्याबरोबर ते यमदूतच बनतो, ते घाबरतं. त्याला काही सांगायचं असेल ना ते सांगत नाही माय बाप. त्याच्याकडनं जर वाईट कृत्य झालं ना, कित्येक मुलं फास लटकवून घेतात, विष पितात का? वाईट कृत्य, कॉलेजची मुलं आहे, वाईट कृत्य जर झालं तर बापाला तोंड दाखवू शकत नाही. बाप माझा मारतो त्यापेक्षा मी मेलेलंच बरं. नाही, जर वाईट कृत्य झालं त्याला समजून सांगा, आपलंसं करा, शेवट आपला काळजाचा तुकडा आहे. प्रेमाने बोला राधे राधे.